मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आबा म्हणतात की इंद्र, तू हे सगळं चुकीचं केलं आहे आणि का रे तू असं का केलंस इंद्र, माझ्या मला तुझ्या कुणीही अपेक्षा नव्हती आणि ती जमीन तुला माहीत नाही आहे, त्यात काय काय आठवणी आमच्या दडून बसल्या आहेत तुला काहीच माहीत नाही. अरे आपलं पोटाचं खळगं आम्ही अगोदर त्या जमिनीवर भरलं आहे, अरे आमच्या बापदाद्याची जमीन आहे ती आणि तू तीच विकली आहे. तर आता इंद्र म्हणतो की तुमचं बोलून झालं असेल ना तर बस झालं. आणि आबा मी तेच सांगतोय तुम्हाला की आठवणीत ह्या किती दिवसाच्या आठवणीत जगण्यापेक्षा आपण आता त्या जागा विकून आपल्याला काही करता येईल ना. तुम्हाला माहीत नाही आबा, मला खूप मोठा लॉस झाला, त्यामुळं मला ही जमीन विकणं भाग पडलं आहे. आबा म्हणतात की इंद्र तू हे काय केलं आहे ना मलाच काही कळत नाही आहे. इंद्र म्हणतो की बरोबर झालं आहे आबा, अहो तिकडं लॉस झाला तर इकडं पैसे नव्हते माझ्याकडे, मग काय विकायचं. तर आबा म्हणतात की थांब मी एक यादी करतो आणि त्या यादीवरती तुला लिहून देतो माझी किती प्रॉपर्टी आहे, कुठं कुठं प्रॉपर्टी आहे आणि तू विक सगळी आणि बस, मग मग बघू आपण काय करायचं असं म्हणते. तर आबा इंद्र म्हणतो की मी काय सगळी प्रॉपर्टी नाही विकणार आबा तुमची, अहो पण मला खरंच गरज होती पैशांची, तुम्हाला सांगतोय मी, त्यामुळं विकावं लागली. तर आता लगेच तर आबा म्हणतात की काय गरज नाही इंद्र, तू किती आता समजावून सांगितलं तर काय फायदा आहे, तू आमच्या आठवणी आमचं सगळं आयुष्य तू विकून टाकलं आहे, तुला काही कसं कळलेलं नाही रे असं बोलते. तर आता इकडं उर्मिलाला आणि विक्रांतला तर खूप आनंद होतो, कारण की त्यांना क असं इंद्रला इंद्राच्या अंगावर सगळी प्रॉपर्टी काढून घ्यायची असती. तर आबा म्हणतात की हे बघ इंद्र, आत्ताच आजपासून मी तुझ्या सगळ्या प्रॉपर्टीवर जेवढे तुझे हक्क आहेत ते सगळे काढून टाकत आहे आणि हे बघ तुझ्या तुला जे कामाला लावलं आहे ना ती ते पण काढून टाकणार आहे, ती कंपनी तुझ्याकडे देणार नाही आहे सांभाळायला, हे सगळं तुझ्या हातातून आता मी घेणार आहे, बास झालं, आता तुझ्या हातात काहीच येणार नाही आहे. तू कंपनी चालवत होता ना ती कंपनी पण नाही आणि काहीच नाही आहे, तुला डील करायची पण समजत नाही इंद्र अजून. आणि तो इंद्राला खूप बोलतात आणि म्हणतात की आता आजपासून तुझं काहीच नाही आहे, तुझं कशावर हक्क नाही आहे आणि कुठं कामाला जायची काही गरज नाही आहे तुला असं म्हणतात. आणि आबा तिथून राग राग निघून जातात. तर राणी म्हणते थांबा आबा, आबा माझा इंद्रजित सरांवर पूर्ण विश्वास आहे, काहीतरी त्यांनी कामासाठीच ते विकलं असणार आहे, तुम्ही काळजी करू नका, मी सगळा शोध लावेल आणि आबा इंग्रजीत सरांचा सगळा चेहरा खराच तुमच्यासमोर आणेल आणि तुम्हाला पण कळेल इंग्रजीत सर किती चांगले आहे असं ती आबांना समजावते. तर आता बघूया पुढील भागात नेमकं काय घडणार आहे, हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.